तळागाळातील कार्यकर्त्यांना ताकद देत भाजप वाढवणार. आमदार शिवाजी पाटील यांची ग्वाही. आजऱ्यात पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा.
आजरा तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याशी सातत्याने संवाद साधला जाईल आणि सर्वांना मार्गदर्शनही केलं जाईल. त्याचबरोबर येथील भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी तळागाळातील प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील, तसेच येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत ताकद दिली जाईल असा विश्वास चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिला. आजरा येथील स्वामी विवेकानंद नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये आयोजित कार्यकर्ता आणि पदाधिकारी संवाद मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील आणि युवा मोर्चा प्रदेश सचिव अलकेश कांदळकर प्रमुख उपस्थित होते. आमदार पाटील यांनी यावेळी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या समस्या आणि अडचणी जाणून घेतल्या. एक लोकप्रतिनिधी म्हणून त्या सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहीन असा विश्वास सर्वांना दिला. कोणतीही निवडणूक अथवा परिस्थिती असली तरी कार्यकर्त्यांच्या मागे खंबीरपणे राहीन असंही त्यांनी निक्षून सांगितलं. यावेळी संग्राम अडकुरकर, शामराव बेनके, नूतन भाजप तालुका अध्यक्ष अनिकेत चराटी, माजी तालुका अध्यक्ष अरुण देसाई, सुधीर कुंभार तसेच नाथा देसाई, मलिक बुरुड, दयानंद भुसारी, धनाजी पारपोलकर, आनंदा कुंभार, श्रीपदी यादव, किरण केसरकर, गणपती जाधव, जयसिंग सेंदरकर आदींसह सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.